नमस्कार मित्रांनो, आपल्या सर्वांचं ग्रामसेवक या वेबसाईटमध्ये स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत मुखपृष्ठ नऊ हा कसा डाउनलोड करावा. तर काय आपण मागच्या व्हिडिओमध्ये बघितलं होतं मुखपृष्ठ आठ हा कसा डाउनलोड करायचा. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघ मुखपृष्ठ नऊ हा कसा डाउनलोड करावा. त्याच्याकरता ग्रामसेवक ही वेबसाईट आपण क्रोमवर ओपन करून घ्यावी. क्रोमवर ओपन केल्यानंतर आपल्यासमोर असा पेज हे ओपन होते. असं पेज ओपन झाल्यानंतर आपल्याला आपण टूल्स या आयकॉनवर क्लिक करावे. टूल्स या आयकॉनवर क्लिक केल्यानंतर आपल्याला दोन नंबरवर मुखपृष्ठ नऊ असं दिसून येत असेल. त्याच्यावर क्लिक केल्यानंतर आपले मुखपृष्ठ नऊ हे डाउनलोड व्हायला सुरुवात होते. तर डाउनलोड झाल्यानंतर आपल्या मुखपृष्ठ नऊ असं दिसून येते. इथं नमुना नऊ ग्रामपंचायत कार्यालय डोंगर शेवली असं आपलं तिथलचे आपली कार्यालय तिथलचं आपलं नाव इथे दिसून येते आणि सन दोन हजार चोवीस ते दोन हजार पंचवीस या वर्षासाठी कर मागणी रजिस्टर असं आपल्याला दिसून येत आहे. तर गाईज, ग्रामसेवक या वेबसाईटमध्ये मुखपृष्ठ नऊ हे डाउनलोड करणं खूप सोपं आहे. म्हणजे कोणची बी आपले टूल्स आहे ते वापरणं ग्रामसेवक या वेबसाईटमध्ये खूप सोपं आहे. Jsun Softwareची ग्रामसेवक वेबसाईट आहे ते आपल्याला खूप सारे फायदे देतात. व्हॉट्सअपद्वारे एका क्लिकमध्ये आपण व्हॉट्सअपद्वारे नमुना आठ हा पाठवू शकतो. नमुना आठ हा कसा एडिट करावा, छोटं मोठे असे एका क्लिकमध्ये आपण चेंजेस हे करू शकतो ग्रामसेवक या वेबसाईटमध्ये. तर गाईज, तुम्हाला ही वेबसाईट परचेस करायची असेल तर डिस्क्रिप्शनमध्ये लिंक दिलेली आहे, तिथे जाऊन तुम्ही ही वेबसाईट परचेस करू शकता किंवा एक कॉन्टॅक्ट नंबर सुद्धा दिलेला आहे, त्या कॉन्टॅक्ट नंबरशी संपर्क साधून तुम्ही वेबसाईट परचेस करू शकता.